दत्त भजन स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात त्याचा लागेनांत त्याचा लागेनांत स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात अल्लख म्हणून भिक्षा मागत आले दारात दिव्य स्वरूपी सडा टाकत होते अंगणात अल्लख म्हणून भिक्षा मागत आले दारात दत्तगुरूंचे पाऊल उठले माझ्या अंगणात दत्तगुरूंचे पाऊल उठले माझ्या अंगणात त्याचा लागे नांत त्याचा लागे नांत स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त भगवी झोळी होती त्यांच्या डाव्या बगलेत रुद्राक्षांच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात भगवी झोळी होती त्यांच्या डाव्या बघलेत रुद्राक्षांच्या माळा होत्या त्यांच्या गळ्यात कुण्या वाटने गेले माझे गुरुदेव दत्त कुण्या वाटने गेले माझे गुरुदेव दत्त त्याचा नांत त्याचा नांत स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त श्वानांची फौज होती त्यांच्या संगत श्वानांना भाकर टाकत होते भगवंत श्वानांची फौज होती त्यांच्या संगत श्वानांना भाकर टाकत होते भगवंत बघा बघा ते अत्रिनंदन आले भजनात बघा बघा ते अत्री नंदन आले भजनात त्याचा लागे नांत त्याचा लागे नांत स्वप्नात आले माझ्या दत्त स्वप्नात आले माझ्या दत्त भक्तांचा मेळा होता त्यांच्या संगत खडावांचा नाद घुमतो माझ्या कानात भक्तांचा मेळा होता त्यांच्या संगत खडावांचा नाद घुमतो माझ्या कानात गुरुदेव दत्त मंत्र ठेवा ठेवा ध्यानात गुरुदेव दत्त मंत्र ठेवा ठेवा ध्यानात त्याचा लागे नांत हो त्याचा नांत स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात त्याचा लागेनात त्याचा लागेनांत स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त स्वप्नात आले माझ्या गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्तार्पण